वणी येथे मुस्लिम समाज व ग्रामस्थांनी 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप 28 जणांचा बळी गेला याचा निषेध केलाय. निषेध करण्यासाठी वणी येथील मस्जिद चौकात निषेध व सभेचे आयोजन करण्यात आले. भारताचा स्वर्ग समजल्या जाणाऱ्या काश्मीर येथील पहलगाम येथे लाखो पर्यटक या दिवसात आनंद लुटण्यासाठी जातात, परंतु 22 एप्रिल हा काळा दिवस उजाडला व निष्पाप 28 जणांचा धर्म जात विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या घालून हत्या केल्याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. यावेळी नियाज शेख यांनी तीव्र संताप व्यक्त करत निषेध केलाय. यावेळी वणी शहरातील सर्व मुस्लिम समाज एकवटला होता. तसेच ग्रामस्थांच्या वतीने महेंद्र बोरा, विलास कड, प्रवीण बोरा, प्रमोद भांबेरे, कैलास धूम यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध केलाय. मुस्लिम बांधवांनी आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानीच राहणार, पाकिस्तान विरोधात घोषणा देत पाकिस्तानी झेंडा जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी बंटी सय्यद, जमीर शेख, मुन्नाभाई मनियार, राहुल गांगुर्डे, मयूर जैन, मोहन महाले, रोशन समदडिया वणी शहर तसेच परिसरात या घटनेचा तीव्र निषेध करत आहेत. 2 दिवसांपासून शहरातील विविध भागात निषेध व्यक्त केला जात आहे. संताजी चौक येथे भाजप व ग्रामस्थांच्या वतीने निषेध करण्यात आला.
संपूर्ण जगातील पर्यटक काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी येत असतात. आपल्या भारतातील अनेक पर्यटक या पहलगाम या ठिकाणी गेले होते. सुट्टीचा दिवस हा मे महिना प्रचंड उन्हाळ्याचा असतो आणि म्हणून या पर्यटन स्थळी संपूर्ण भारतातले जे नागरिक गेले आणि अगदी या 26 फक्त पुरुषांना मारण्यात आलं, महिलांना सोडण्यात आलं. लहान मुलांसमोर या पुरुषांची कत्तल करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. हे त्या ठिकाणच्या वैयक्तिक जे काही त्या घोडेस्वार होते त्यांना ही माहिती होती प्रत्यक्ष. हे त्यातून तपासातून ते 100% निष्पन्न होईल. त्या घोडेस्वारांनी ही माहिती लपवली. त्यापैकी एक प्रामाणिक घोडेस्वार होता, त्याने अनेक पुरुषांना आणि अनेक महिलांना वाचवायचं काम केलं. त्या घोडेस्वाराचं आम्ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. असे घोडेस्वार म्हणजे असे मध्ये आहेत, परंतु या काही एखाद्या घाणेरड्या प्रवृत्तीमुळे संपूर्ण समाजाला कलंक लागतो आणि संपूर्ण समाजाकडे एक संशयाची सुई असते. वणीमध्ये आमचे अनेक प्रामाणिक मुस्लिम बांधव आहेत, परंतु एक छोटी मोठी घटना घडली का सगळ्या मुस्लिम बांधवांना कुठेतरी संशयाने पाहिलं जातं. मी मागे म्हटलं या अगोदर पण मणिपूरची जी काही दंगल झाली, मणिपूरच्या दंगलमध्ये कुठल्याही समाज टार्गेट नव्हता. काही विशिष्ट समाजाचा कोकीन आणि ड्रग्सचा व्यवसाय होता. त्या कोकीन ड्रग्स माफियांना टार्गेट केल्यामुळे सरकारने त्या ठिकाणी चुकीचा गैरअर्थ भारतामध्ये पसरवला गेला. दुसरा विषय तुमचा बांगलादेशाचा. बांगलादेश हा पाकिस्तानातून
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो काही अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांवर हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये जवळपास भारतातून 28-30 त्या ठिकाणी पर्यटक निधन झाले.
त्यांचा मी प्रथम निषेध करतो. आणि भारत हा शांतप्रिय देश असा ओळखला जाणारा देश, पण भारतामध्ये असे काही अतिरेकी जे लोक आहे का ज्यांना जातीय तेढ निर्माण करायचं आहे, अशा प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी हा कट रचला आणि त्या ठिकाणी आपले भारतीय पर्यटक पेलगामसारख्या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी त्या ठिकाणी काहींचे नेटकेच लग्न झाले, असे पर्यटक त्या ठिकाणी भारताला शहीद झाले असंच म्हणावं लागेल. पण भारत हा जेवढा शांत तेवढा भारत देश हा उत्तराला प्रत्युत्तर करण्याची ताकद आपल्या भारतात आहे. आणि जे काही अतिरेकी असतील त्या अतिरेक्यांना भारत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण भारत हा कधी कोणाचं नाव घेणार नाही, कोणी त्यांचं नाव घेतलं तर त्याला सोडणार नाही, अशी ही भारताची प्रवृत्ती. ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला असेल त्याचा मी आपल्या वणी गावाच्या वतीने, ग्रामपालिकेच्या वतीने जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि या भ्याड हल्ल्यात जे
त्यांनी पहलगामच्या बर्शन व्हॅलीत जो नरसंहार झाला, ॲक्च्युली काश्मीर म्हणजे भारतातील नंदनवन आहे आणि तो पृथ्वीवरील स्वर्ग आहे. तिथे मागे बरेच वर्ष पर्यटक जात नव्हते दहशतवादांच्या धाकाने, पण तिथे 370 कलम हटवल्यामुळे जो तिथे एक मोकळीक निर्माण केली सरकारने आणि तिथे लोकांनी पर्यटनाला जाणं चालू केलं. 2000 मागच्या वर्षी 2024 साली जवळपास 6 कोटी पर्यटक तिथे गेले आणि यावर्षी त्याच्यापेक्षा मोठा आकडा होता. पण जिथं एकदम लोक गुन्ह्यागोविंदाने मस्त खेळत होते, त्यांचे सुट्टे पर्यटन मजेत काटत होते, त्याच वेळेस एक अचानक भ्याड हल्ला झाला आणि माणसांचा धर्म विचारून जवळजवळ 26-27 लोकांचा तिथं निर्घृण हत्या केली त्यांची. ते खूप चुकीचं आहे. त्याबद्दल सरकार तर ॲक्शन घेतेच आहे, पण आपण सर्वांनी पण अशी गोष्ट कुठं घटायला नको हे पण लक्ष द्यायला पाहिजे. आज मुस्लिम पंच कमिटीने किंवा पूर्ण वणी शहराने जो निषेध सभा ठेवली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि वणी गाव जसं गुन्ह्या गोविंदाने नांदतंय तसंच त्यांनी नांदो ही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.